मित्रांनो बघा, पोरं गौऱ्या मागायला तर सगळीकडे फिरायचं. तर बघा पोरं आली. काय रे, काय झालं? गौऱ्या पाहिजे. हे बघा, पोरं सगळे आले. गौऱ्या असं नाही मिळणार, बोंब मारा पडा जोरात. अजून जोरात होते.
बोमला की रे दे बोमलेश. वैसा नहीं वो नहीं बोलेगा. अब्बा अब्बा चिल्ला.
तर बघा, इकडे पण तयारी झाली आहे होळीची. हे हाक मारू नका, बोंब मारा रे इथे बाहेर बरोबर. जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सर्वात आधी सगळ्यांना होळीचे खूप खूप शुभेच्छा. तर आज होळीचा दिवस आहे. तर बघा, आज पाणी आलं सकाळी, तर आई पाणी भरायला लागली बाहेर, आवाज येतोय बघा. तर सोनाली कर झाली, सोनालीचं झाले पूजा बघा. हे बघा पाणी आलंय इकडे. तर चला आता आधी नाश्ता करायचा, मग दुकानी जाऊ, कारण आज काय काम नसतं रविवार. थोडंसं हाफ डे करून आले की संपला. मग मग होळीची तयारी करायची. मग आज आली की दुपारी आली की आज. चला मग आधी आज नाश्ता वगैरे करून घेऊ, दुकानी जाऊ. चला तर चला मित्रांनो, नाश्ता वगैरे झाले बघा, आता जातो दुकानी. चला सोनालीचं नाहीचं नाश्ता चालू आहे, नाश्ता करायला ते अजून. चला बाय बाय. येतोच लवकर, दुपारी येणार आहे. तर मग आले की होळीची तयारी करायची. तर मित्रांनो बघा, आता आलो घरी. तर आता वाजले दुपारचे दीड, म्हणजे पावणे दोन झाले आता. तर बघा ऊन किती आहे बाहेर. तर हे बघा मित्रांनो, आईने काल शेवया केल्या तर, तर काल दाखवत आलं नाही मला, तर वाळायला ठेवली बघा इथं. किती ऊन कडक कडक उन्हामध्ये आहे. तर शेवया केलेत काल आणि हे साबुदाण्याचे पापड केलेत उपवासासाठी. हे बघा किती मस्त झाले शेवया. कोणाकोणाला शेवया आवडते सांगा मित्रांनो कमेंट करून. मला शेवयाचं खीर आवडतो भरपूर, साजूक तुपात केलेला. मित्रांनो बघा, पोरं गौऱ्या मागायला तर सगळीकडे फिरायचं. तर बघा पोरं आली. काय रे, काय झालं? गौऱ्या पाहिजे. हे बघा, पोरं सगळे आले. गौऱ्या असं नाही मिळणार, बोंब मारा पडा जोरात. अजून जोरात होते. तरी बघा मम्मी आले गौऱ्या घेऊन. जर चला रे पुढं. ए
बोमला की
<laughs> जोरच नाही अंगात, दमच नाही.
बोमला की रे रे बोमलेश. वैसा नहीं होने वाले का. अब्बा अब्बा चिल्लाने
चला बा, इकडे पण तयारी झाली आहे होळीची. हे हाक मारू नका, बोंब मारा रे इथे बाहेर बरोबर.
मामी.
मित्रांनो, लाकडं गोळा केली पोरांनी. तर चला तर काही वर्गणी पण गोळा झाले. तर बघू नंतर जाऊन लाकडं आणि जाऊन कर. हे बघा, सोनाली गौऱ्या मांडते आता.
आरती ಮಾಡ್ರಿ ಪೈಲ.
पेटून आरती करायची, पेटून आरती करायची.
काय माहिती गो बाबा, माहित नाही. पहिला आरती करून पेटत होतो. पेटलो कसं का
केलं पाहिजे ना, त्याला ओढायचंय ना. फेऱ्या मारायच्या आणि तेल पडला जास्त. त्याला पेटायला लय वेळ लागतो.
पेटा का का- कागद घाललो की मध्ये.
घातलेत का कागद?
कुठं तीन झाले? तीन आलं.
आधी मारले ना वाटतं, आधी मारले.
आता दोन मारलेत, पहिला एक.
मित्रांनो, घरची होळी झाली पेटवायची. आता मी शिवाबाया जाऊन हार आणतो, कारण गल्लीत मोठी होळी करायची आता. चला मग. बघा, मी नितू हारवर घेतले नारळ, आता चाललोय घराकडे. लवकर जाऊन होळी पेटवायची आता, उशीर झाला भरपूर. सगळे पोरं वाट बघायला तसे. पोरं सगळे थांबलेत.
हे या गाडीत त्याचे कार बघ, ती गाडी कार तिथली साई.
तर बघा, तयारी सगळी मांडलेली आहे इथं.
थांब थांब, सरक नाही तिकडे जाऊ दे.
हम्म.
ए शिवा,
हे बघा मित्रांनो, होळी मांडायले सगळेजण.
लाव की जरा, लाव की तिथं. तिकडे लाव की तोपर्यंत.
तर हे बघा, छोटी रांगोळी काढते इथं.
तिथं मारुतीच्या मंदिरावर कसलं मोठं होळी केली ते.
हं.
सगळे एक होते तर आणि पैसे देते जरा.
हो.
दहा दहा वीस रुपये आले तर रडा रडी.
तिथं तू तिकडं, मी इकडं का काढायचं?
पोरं जमलेत. हे बघा पोरं सगळे. मग हाय करा सगळेजण, हाय करा चला.
शिवा.
चला सगळ्यांना.
ए उदे. ए, ये इकडे पंकज.
तर बघा, चिल्ली पिळी सगळे बघा सगळे अशी मांडली होळी.
हे बाजूला सगळ्या गाड्या जाऊ दे रे.
चला इकडे शिवाबाई हार घालताय. हं. ते पिशवी ठेवलं होती त्या समोर घे.
आपण गेलो इकडं.
वर वर ठेवू का?
हा, नाही ठेव वरती ठेव,
वर ठेवू ना वर.
वरती ठेव, पाणी दाखव.
पाणी आहे या. या बस, पाणी घेऊन ये. चांगलं चांगलं उष्ट पाणी घेऊन मग देवाचं घेऊन ये. घरी जिरवते व्यवस्थित सगळं. हे बस.
तर बघा, चालू आहे पूजेची तयारी. हे बघा, जरा झाली पूजेची तयारी.
काय झालं?
दिवस शांत झाले.
बुमला की.
ए, होळी पेटू दे, होळी पेटू दे रे, होळी तरी पेटू दे. असं करायला नाही नाही, होळी पेटू दे. जळत्या होळीतून नारळ काढायचा आहे विकास तुला. आता घालणार आहे मी.
नारळ घालायच्या आधीच काढायचा.
आ?
<laughs> नारळ घालायच्या आधीच काढायचा.
काय कोण नारळ काढायचं ना बक्षीस आहे. आलं का सगळ्यांचं? हे या सगळ्यांचं बरोबर इकडे का? हे अरे इकडे या. एक नंबर.
जा बोंबल मी काढतो.
इधर जळ लागते बघा, पेट जास्त गेलेला आहे, सगळे लांब लांब थांबले. ए पिंटू भाऊ, हात का सगळे. भजे करते. पुरणपोळीवर झाले तयार सगळे. तर आता बसायचं जेवायला. हे बघा, सगळं तयार आहे. बघा मित्रांनो, पुरणाची पोळी, दूध, भजे आणि इकडे बघा पापड झाले सोनाली. हे बघा, तर या सगळेजण जेवण करायला. तर या मित्रांनो, जेवण करू सगळेजण आणि ब्लॉग इथे सेंड करतोय. Bye bye, good night.